नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रातल्या विविध विषयांची माहिती देण्यासाठी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आज घेऊन आलो आहे राशीचक्रातल्या दहाव्या राशीची माहिती. कृपया या आणि अशा विविध विषयांची माहिती आपण घेण्यासाठी माझं चॅनल Jyotish Katta अवश्य सबस्क्राईब करा. शिवाय बाजूला दिलेलं बेल चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून माझे नवीन नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास सर्वात पहिल्यांदा मिळू शकेल. चला तर मग सुरू करूया राशीचक्रातील दहावी राशी म्हणजेच मकर राशी. मकर राशी ही राशीचक्रातली दहावी म्हणजे समराशी आणि समराशी म्हणजे स्त्री राशी. स्वभाव चर, वर्ण वैश्य, अर्थ त्रिकोण, तत्व पृथ्वी आणि राशी स्वामी ग्रह आहे शनी, ज्याची सगळ्यांनाच भीती वाटते. आणि राशीचं बोधचिन्ह आहे मगर, अगदी सुस्तावलेला प्राणी. पृथ्वी तत्वातल्या वृषभ आणि कन्या राशीपेक्षा काकणभर अधिकच व्यवहारिकपणा या राशीच्या लोकांमध्ये दिसतो. एक वेगळा भाग म्हणजे यांच्या व्यवहारीपणाला कठोरपणाची सुद्धा जरा जास्त जोड असते. आता स्त्री राशी असून सुद्धा ह्या व्यक्ती कठोरपणा आणि भावनाशून्य असतात, त्याला कारण याचा राशीचा स्वामी ग्रह शनी. या व्यक्तींना आपलं ध्येय ना खूप चांगल्या पद्धतीने माहिती असतं आणि ते म्हणजे अधिकाधिक धन मिळवून यशस्वी होण्याचं. त्याला कारण वैश्यवर्ण आणि यासाठी ही मंडळी अतिशय परिश्रम सुद्धा घेतात. चिकाटी, दीर्घ उद्योगपणा, न कंटाळता सतत कार्यरत राहण्याची क्षमता, परिश्रमाची आवड, शिस्तप्रियता इत्यादी गुणधर्म यांच्यामध्ये दिसून येतात. काही वेळेला खूप परिश्रम करून सुद्धा यश त्या वेळेतच मिळेल याची मात्र खात्री नसते. त्यामुळे बऱ्याच वेळेला नाराज आणि निराश राहतात, पण चिकाटी मात्र सोडत नाहीत. शनिग्रहाचा अंमल या राशीवर असल्यामुळे भावनेपेक्षा कर्तव्य आणि व्यवहाराला यांच्या दृष्टीने अधिक जास्त महत्त्व असतं. आपण बरं आणि आपलं काम बरं अशा प्रवृत्तीचे हे लोक असतात. सरकारी नोकरी, व्यापार, कष्टाची कामं, तेल आणि लोखंडाशी संबंधित असलेलं कामकाज या लोकांकडून अधिक करून होताना दिसतं. अकाउंटशी संबंधित काम, बँकिंग क्षेत्र सुद्धा यांना अगदी चांगल्या प्रकारे भावून जातं. आजारपणाच्या बाबतीमध्ये पाहायचं झालं तर गुडघेदुखी, हाडांचे आणि दाताचे विकार, कफापासून होणारे आजार या लोकांना होण्याची शक्यता थोडी जास्त असते. त्यामुळे शक्यतो थंड पदार्थ वर्ज्य केल्यास यांच्याकरता उत्तम. राशीस्वामी शनी असल्यामुळे शनीचा मंत्र आहे ओम शम शनीश्वराय नमः किंवा ओम प्राम प्रीम प्रौम स शनीश्वराय नमः. कमीत कमी रोज आठ वेळा, शनिवारच्या दिवशी एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा पठण केल्यास विशेष लाभदायक ठरतं. पिंपळ वृक्षाला पाणी देणं, त्याखाली मंत्रपाठ करणं उत्तम ठरतं. यांच्यासाठी शनीचं रत्न नीलम किंवा नीली खूप सुंदर आणि शक्य झालं तर मधल्या बोटामध्ये लोहधातूची अंगठी धारण करणं सुद्धा यांच्याकरता विशेष भाग्यदायक ठरतं. मंडळी, आज आपण मकर राशीची माहिती घेतली. पुढच्या सत्रामध्ये आपण अकरावी शनीचीच रास पण कुंभ याची माहिती घेणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.